शासनानं तेलावरील आयात शुल्क वाढवल्यामुळं खाद्यतेलाच्या किमतीमध्ये तीनशे रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचं बजेट कोलमडलंय. विशेष म्हणजे सर्वच तेलावर आयात शुल्क नसताना व्यापाऱ्यांनी भाववाढ केली असल्याचं चित्र आहे. यामध्ये शासनानं आयात शुल्क फक्त सूर्यफूल, सोयाबीन, पामतेल आणि वनस्पती तेलवर आहे असं सांगताना शेंगदाणा, खोबरेल तेल, राई तेलावर देखील दरवाढ करून ग्राहकांची अक्षरशः लूट सुरू आहे.
ड्युटी आल्यामुळे आज दुपारी एक वाजता नंतर तेलाचे भावाची वाढ झाली आहे. कशामुळे वाढलेली आहे? गव्हर्नमेंटची ड्युटी आली, ड्युटी आल्यामुळे भावाची वाढ झालेली आहे.
तेलाचे भाव सोळाशे पन्नास रुपये होते. आता ते डबा डायरेक्ट एकोणीसशे पन्नास झाला मॅडम. कमीत कमी तीनशे रुपयाने तेल वाढलं. तर हे सर्वसामान्य माणसाला परवडण्याजोगं नाही.
आणि इम्पोर्ट ड्युटी पाम तेल, सूर्यफुलाचं तेल, सोयाबीन तेल आणि सी पी ओ म्हणजे वनस्पती तेल या चारीवरच लागलेली आहे. पण ॲक्च्युली स राईचं तेल, मोहरीचं तेल, तिळाचं तेल आणि जे ग- आपलं शेंग तेल आहे याच्यावर सुद्धा अ, घाऊक व्यापाऱ्यांनी रेट वाढवलेले आहेत. ते पंचवीस ते तीस रुपयाचे रेट वाढलेले आहेत. याच्यावर कारवाई अन्न पुरवठाचा जो विभाग आहे, जे ग- रेशनिंगवाले आहेत, ऑइलचं स्टॉकिंग वगैरे किंवा ग- पूर्ण ह्याचं स्टॉक करतात, ते याच्यावर नियंत्रण करू शकतात. आणि सगळे बिलं ऑनलाईन आहेत, त्याच्यामुळे किती दिवसाचा स्टॉक त्यांच्याकडे होता, कधी आलेला होता, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर माहिती होते मॅडम.
Zee twenty-four Taas.